रेल्वेतून खाडीत पडणाऱ्या प्रवाशांचा आधार निसटला, जीवनरक्षक राजेश खारकर यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन. धावत्या लोकलमधून विटावा खाडीत पडणाऱ्या तीन हजारांहून जास्त प्रवाशांना जीवनदान देणारा विटावा येथील संवेदनशील मनाचा जीवनरक्षक राजेश खारकर याचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. खाडीमध्ये रात्री अपरात्री पडलेल्या आणि उड्या घेतलेल्या नागरिकांना शोधण्यासाठी कोण धावून येणार, अशा भावना पोलीस, अग्निशामक आणि आपत्ती व्यवस्थापनाकडून व्यक्त होत आहेत. जणू देवी देणगीच प्राप्त असलेला राजेश विटावा खाडी किनारी कुटुंबासमवेत अनेक वर्षापासून राहत होता. हजारो लोक पडून बुडून मेले आहेत. रेल्वेमधून खाडीत पडलेल्यांचा आवाज एखाद्या देवी देणगीसारखा राजेश यांच्या कानावर अचूक पडायचा. धोधो पावसातही त्याला हे आवाज स्पष्ट यायचे आणि कशाचाही तमा न बाळगता रात्री बेरात्री तो पुराच्या पाण्यातही बेभानपणे खाडीत रेल्वेतून खाडीत पडलेले किंवा जीवनाला कंटाळलेले नागरिक आत्महत्या करण्याच्या उद्देशाने खाडीत उड्या मारायचे. त्यावेळी त्यांच्या अंगावर किमती वस्तू असल्याची शक्यता देखील असते, पण राजेशने कधीच त्या वस्तूंना हात लावल्याचं ऐकिवात नाही. उलट पुढील कार्यवाहीसाठी तो पदरमोड करत असे, अशी माहितीही काही रहिवाशांनी दिली आहे. अनेक जीवन अनेक जीव वाचवलेल्या राजेशला वाचवण्यात मात्र नातेवाईकांना अपयश आले. त्याला आलेला हृदयविकाराचा झटका एवढा मोठा होता की दवाखान्यात पोहोचण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. सकाळी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या निधनाने परिसरात सामाजिक क्षेत्रामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. त्याच्या पश्चात पत्नी, मुले असा परिवार आहे.